नमो बुद्धाय. सर्वप्रथम देव आणि मनुष्यांचे गुरु तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम करतो. आणि आज आपण धम्मपदामधली ऐंशीव्या क्रमांकाची कथा ऐकणार आहोत. ही कथा पंडित श्रामणेर वत्सू यांची आहे आणि या कथेमध्ये दानाचं महत्त्व सांगितलं आहे की दान दिल्यानंतर ते कोणत्या प्रकारे आपल्याला प्राप्त होते, असे छान प्रकारे भगवान बुद्धांनी समजून सांगितलं आहे. या कथेचे दोन भाग आहेत. या कथेची एक घटना भगवान कश्यप बुद्ध यांच्या काळात घडते आणि दुसरी घटना आपल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या काळात सुद्धा घडते. आपल्या पवित्र बौद्ध साहित्यामध्ये सांगितले आहे की आतापर्यंत अठ्ठावीस सम्यक संबुद्ध झालेले आहेत. सत्तावीस क्रमांकाचे सम्यक संबुद्ध भगवान कश्यप बुद्ध होते आणि अठ्ठावीस क्रमांकाचे सम्यक संबुद्ध आपले भगवान गौतम बुद्ध होते. वाराणसीमध्ये जेव्हा भगवान कश्यप बुद्ध लाखो लोकांना उपदेश करत असतात तेव्हा भगवान कश्यप बुद्ध म्हणतात, या जगात चार प्रकारचे लोक आहेत. त्यापैकी जे पहिल्या क्रमांकाचे लोक आहे ते स्वतः दान देतात, दानामध्ये नेहमी अग्रेसर असतात, दानकर्म करतात, परंतु ते दुसऱ्यांना दानकर्माची प्रेरणा देत नाही. नातेवाईकांना, मित्रांना ते दानकर्माची प्रेरणा न दिल्यामुळे त्यांच्या अंतिम क्षणी त्यांनी जे केलेलं दानकर्म असते, जे पुण्य केलेलं असते, त्याचे संस्कार त्यांना शेवटच्या क्षणी आठवतात आणि अगदी शांतपणे, समाधानी मनाने, समाधानी चित्ताने त्यांचा देह सुटतो. तेव्हा असे लोक जेव्हा ह्या इहलोकातून निघून जातात तेव्हा त्यांचा जिथे पण जन्म होतो तो खूप धनी कुटुंबात होतो, कारण दानाच्या पुण्यामुळे त्यांना धन प्राप्त होते, त्यांना पैसा प्राप्त होतो. तसेच समाजात सुद्धा अशा लोकांना मान सन्मान असतो. ते जे काही कार्य करतात दान बलाच्या प्रभावाने, पुण्यबलाच्या प्रभावाने धन, पैसा, यश, कीर्ती प्राप्त होते आणि त्यांच्या धनामध्ये अजून वाढ होते. परंतु त्या जन्मामध्ये त्यांचे जे नातेवाईक असतात, मित्र असतात, ते ते गरीब म्हणून उत्पन्न होतात. कारण की असे लोक स्वतः दानकर्म करतात पण दुसऱ्यांना त्यांची प्रेरणा देत नाही, नातेवाईकांना त्यांची प्रेरणा देत नाही किंवा मित्रमंडळींना तसं सांगत नाही दानकर्म करण्याचं. म्हणून त्यांचे नातेवाईक व मित्रमंडळी गरीब असतात किंवा गरीब म्हणून जन्म घेतात. आपण सुद्धा समाजात बघतो, एखाद्या घराण्यामध्ये तो व्यक्तीच खूप श्रीमंत आहे, बाकी त्याचे सर्व नातेवाईक खूप गरीब आहे, असा आपण समाजामध्ये खूप वेळेस बघतो. अशा प्रकारचा पहिला क्रमांकाचा व्यक्ती असतो. दुसऱ्या क्रमांकाचा व्यक्ती असा असतो जो स्वतः दान देत नाही, कोणाला काही देत नाही, परंतु दुसऱ्याला प्रेरणा देतो.
दुसऱ्या लोकांना सांगतो की दान कर्म करा, दानाचे फायदे असे असतात, तो लोकांना सांगतो पण परंतु स्वतः काही देत नाही. मग असा व्यक्ती त्याच्या मृत्यूनंतर जिथे कुठेही जन्म घेतो त्याचे जे नातेवाईक असतात, मित्रमंडळी असते, ते सर्व श्रीमंत असतात, परंतु असा व्यक्ती त्यामध्ये गरीब असतो. आपण खूप वेळेस पाहिला असेल, त्यांचे नातेवाईक खूप श्रीमंत आहे, परंतु त्या नातेवाईकामध्ये तो एकच खूप गरीब आहे. तर तो असा व्यक्ती अशामुळे असतो, त्याने दुसऱ्याला प्रेरणा दिलेली असते पण स्वतः ते बीज, दानाचं बीज टाकलेले नसते, त्यामुळे तो पुढच्या जन्मामध्ये गरीब म्हणून जन्म घेतो. मग भगवंत म्हणतात, तिसऱ्या प्रकारचा व्यक्ती असा असतो जो स्वतःही दान देत नाही आणि दुसऱ्यालाही द्यायचं काही प्रेरणा देत नाही. म्हणजे स्वतःहून सुद्धा काही कोणाला काही दान कर्म तो करत नाही आणि दुसऱ्यांना सुद्धा सांगत नाही की तुम्ही दान कर्म करा. मग अशा व्यक्तीच्या मनामध्ये श्रद्धा, त्याग, परोपकाराची भावना नसते आणि अंतिम क्षणी सुद्धा असा व्यक्ती त्याचं चित्त असमाधानी असते, अशांत असते. म्हणून तो मृत्यूनंतर जिथे कुठेही जन्म घेतो तो अतिशय गरीब कुटुंबातच जन्म घेतो. त्याचे नातेवाईक सुद्धा गरीबच असतात. अशा व्यक्तीची मित्रमंडळी सुद्धा गरीबच असते, गरिबीमध्येच जगतो आणि गरिबीतच मरतो. कारण अशा व्यक्तीने कधीही स्वतः दानकर्म केलेलं नसते व दुसऱ्यांना सुद्धा अशी प्रेरणा दिलेली नसते की दानकर्म करा म्हणून. त्यामुळे असा व्यक्ती गरिबीत येतो आणि गरिबीतच मरतो. आणि चौथ्या क्रमांकाचा व्यक्ती असा असतो जो स्वतः दान तर देतोच पण दुसऱ्यालाही दान देण्याची प्रेरणा देतो. मग त्याच्या त्या दानबलाने आणि दुसऱ्याला दिलेल्या प्रेरणेमुळे असा व्यक्ती मृत्यूनंतर खूप धनी, खूप श्रीमंत कुटुंबात असा व्यक्ती जन्म घेतो. आणि जन्म घेतल्यानंतर त्याचे जे मित्र परिवार असतो, त्याचे जे नातेवाईक मंडळी असते, ते सर्वजण खूप श्रीमंत असतात. म्हणजे नातेवाईक सुद्धा त्यांचे श्रीमंत असतात आणि तो स्वतः सुद्धा खूप श्रीमंत असतो. कारण अशा व्यक्तीने स्वतः दानकर्माचे बीज रोवलेले असतात, दानकर्म केलेलं असते आणि इतरांना तशी प्रेरणा दिलेली असते. नातेवाईक, मित्रमंडळी यांना सुद्धा तशी दानकर्माची प्रेरणा दिलेली असते व त्यांच्याकडून सुद्धा दानकर्म करून घेतलेला असते. आणि असा व्यक्ती पुन्हा त्याच्या मेहनतीने, परिश्रमाने त्यांच्या संपत्तीमध्ये, श्रीमंतीमध्ये अजून वृद्धी करतो, अजून ती वाढवतो. कारण अशा व्यक्तीने मागे जे काही दानकर्म केलेलं असते पुण्याचे फळ त्याला फलित होऊन मिळत असतात. असा भगवंताचा उपदेश ऐकून ते सर्व ग्रामस्थ खूप श्रद्धावान होतात आणि तिन्ही रत्नाबद्दल त्या ग्रामस्थांच्या मनात श्रद्धा उत्पन्न होते व दान देऊन पुण्यकर्म करण्याची भावना निर्माण होते. आणि त्यापैकी एक ग्रामस्थ भगवंताकडे येतो, भगवान कश्यप बुद्ध यांचं दर्शन घेतो, त्यांना वंदन करतो आणि म्हणतो, भगवंता, मला चौथ्या क्रमांकाचा व्यक्ती व्हायचा आहे, स्वतःही दान द्यायचं आहे आणि दुसऱ्याला सुद्धा दान देण्याची प्रेरणा द्यायची आहे. उद्या तुम्ही आमच्या गावाला या, आमच्या गावामध्ये खूप लोक असे आहेत त्यांना दान करायचं आहे, भोजनदान द्यायचं आहे आणि तुमचे सर्व काही भिक्षू घेऊन या. मग भगवंत म्हणतात, माझे वीस हजार भिक्षू आहेत. मग तो म्हणतो, आम्ही सर्व वीस हजार भिक्षूंची उद्या भोजनाची व्यवस्था करू. म्हणून हा ग्रामस्थ गावाकडे जातो आणि गावाकडे गेल्यानंतर गावातील लोकांना बोलवतो, त्यांना सांगतो, अरे दान कर्माचा असे असे फायदे आहे, आपण अशा अशा प्रकारे दान कर्म केलं तर आपल्याला असे असे फायदे होतील, हे भगवान कश्यप बुद्ध यांनी सांगितले आहे. मग हे वीस हजार भिक्षू तो वाटून देतो, म्हणजे कोणाच्या घरी शंभर, कोणाच्या घरी पन्नास, आपापली क्षमता बघून, सर्वांची क्षमता बघून तो असं एक कागदावर सर्वांचे नावं लिहितो आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन ते कोणाच्या घरी पाच तर कोणाच्या घरी दहा, कोणाच्या घरी शंभर असे भिक्षूची वाटप करतो की उद्या तुमच्या घरी हे हे भिक्षू येतील. ज्यावेळेस अशी वाटप करतो मग त्याच गावातील खूप अतिगरीब व्यक्ती त्याच्या झोपडीसमोर त्यांना दिसतो. मग तो ग्रामस्थ त्या गरीब व्यक्तीला म्हणतो, तू पण तुझ्या घरी एखाद्या भिक्षूला भोजनदान दे, त्यामुळे तुला पुण्य प्राप्त होईल. महादरिद्री व्यक्ती म्हणतो, काहून आमची मस्करी करता, आम्ही कसं काय कोणाला बोलू शकणार, आमचेच खायाचे लाले आहेत, आम्हालाच एक टाइम व्यवस्थित पोटभर जेवण नाही मिळत, आम्ही कधी कोणाला कसं दान द्या. तो ग्रामस्थ म्हणतो, अरे तू मागच्या जन्मात पण असाच विचार केला होता, कोणाला दान दिलं नव्हतं म्हणून आज तू गरीब आहे, आज तरी कोणाला दान दे, तू सुद्धा श्रीमंत होशील. मग तो महादारिद्रीला जो भगवान कश्यप बुद्ध यांनी जो उपदेश केला होता चार प्रकारचे लोक, असा तो ग्रामस्थ त्या महादरिद्र्याला समजून सांगतो. मग तो महादरिद्री सुद्धा म्हणतो, अरे हो, कमीत कमी आपण एका भिक्षूला तरी जेवण देऊ शकतो, आपण मेहनत करू, मजुरी करू, परंतु एक भिक्षू तरी जेवू घालू, असा तो महादरिद्री विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे, माझं नाव पण लिहून घ्या. पण तो ग्रामस्थ म्हणतो, अरे तुला एकच तर भिक्षू जेवू घालायचा आहे, तुझं नाव काय लिहायचं आम्ही लक्षात ठेवू, असं म्हणून तो ग्रामस्थ तिथे निघून जातो. मग हा महादरिद्री तिच्या पत्नीला सांगतो, तिच्या पत्नीला सांगतो की उद्या एका भिक्षूला आपल्या घरी जेवायला बोलू. पत्नी सुद्धा म्हणते, अहो तुम्ही हे काय केलं, आपली जितकी गरीब परिस्थिती आहे, आपण भिक्षूला कुठे जेवू घालणार. परंतु त्याला जे त्या ग्रामस्थाने सांगितलेले चार प्रकारचे लोक कसे असतात दान देणारे, तो सुद्धा त्याच्या पत्नीला सांगतो. मग पत्नी सुद्धा म्हणते, ठीक आहे, तुम्ही सुद्धा उद्या काही काम बघा, मी सुद्धा कुठे भांडे घासते, जे काही पैसे मिळतील त्या पैशाचा आपण दानकर्म करू, त्या भिक्षूला जेवू घालू. म्हणून ते दोघं सकाळी खूप हर्ष उल्हासाने, खूप श्रद्धा भावनेने कामाच्या शोधात निघतात. मग जो हा जो महादारिद्री असतो त्याला एक श्रीमंत सावकाराच्या घरी जातो. सावकाराच्या घरी सुद्धा काही भिक्षू जेवायला येणार असतात, म्हणून सावकार त्याला म्हणतो, हे आधी लाकडं फोडून दे, तुला काही मी मोलमजुरी देऊन देईल. तो खूप खुशीने उत्साहाने ते लाकडे फोडतो. मग सावकार त्याला म्हणतो, आज तू खूप आनंदित दिसत आहे, काय कारण आहे? मग तो महादरिद्री सावकाराला म्हणतो, बघा ना, उद्या माझ्या घरी सुद्धा एक भिक्षूला मी जेवणाचं आमंत्रण दिलं आहे, त्यामुळे मी आज ही मोलमजुरी तुमच्या घरी करत आहे. तुम्ही जे काही मला पैसे देसाल त्याचे मी त्या भिक्षूला त्यांना भोजनदान देणार आहे. मग तो सावकार सुद्धा श्रद्धावान असतो. तो म्हणतो, अरे तू खूप छान कर्म करत आहे. चार नाली तांदूळ देण्याचे ठरवले असते. नाली म्हणजे त्यावेळेस ते एक प्रमाण होतं मोजण्याचं. त्या काळात बांबूच्या लाकडापासून एक लाकडी माप केलेलं तयार होतं आणि त्यामध्ये धान्य टाकून मोजून द्यायचे. त्या मापाला नाली असं म्हणत. चार नाली द्यायचे हे ठरवलेलं होतं, परंतु तो सावकार आठ नाली देतो की तू भिक्षूला जेवण देणार आहे, हे आठ नाली घेऊन जाय. म्हणून तो खूप खुश होऊन जातो तो महादारिद्री.
आणि त्या श्रीमंत सावकाराच्या घरी सुद्धा भिक्षूंना भोजनदान असते. म्हणून त्या श्रीमंत सावकाराची जी पत्नी असते तिने सुद्धा जे उद्याच्या भोजनासाठी जे भांडे लागतील ते मोठमोठाले भांडे घासण्यासाठी बाहेर काढलेले असतात. आणि त्या महादारिद्र्याची पत्नी सुद्धा खूप उल्हासाने, खूप आनंदाने ते भांडे घासत असते. ती श्रीमंत सावकाराची पत्नी सुद्धा त्या दरिद्र महादारिद्र्याच्या पत्नीला बघून म्हणते, तू आज इतक्या आनंदाने, इतक्या उल्हासाने का भांडे घासत आहे, काय कारण आहे? मग ती महादारिद्री स्त्री म्हणते, उद्या माझ्या घरी भिक्षू येणार आहेत आणि तुम्ही जे काही आज मला मोलमजुरी देणार आहे आणि त्या पैशाचं आम्ही दोघे पती पत्नी त्या भिक्षूला भोजन दान देणार आहे आणि पुण्य कमवणार आहे, म्हणून मला खूप आनंद होत आहे. मग ती श्रीमंत स्त्री सुद्धा खुश होऊन तिचा उत्साह बघून एक नाली तांदूळ, एक नाली तूप आणि काही तेल तिला देते व काही मसाले व पैसे सुद्धा देते. अशा प्रकारे दोघ्या पती पत्नींना भोजनाची सर्व सामग्री मिळते. मग तो महादारिद्री सकाळीच उठून जंगलाकडे जातो, कारण ते झाडाचे पानं तोडून त्या पानाची आपण पत्तरवाळी तयार करू आणि त्यामध्ये भिक्षूला भोजनदान देऊ या उद्देशाने तो जंगलाकडे जात असतो सकाळीच पत्तरवाळी तयार करण्यासाठी. ज्यावेळेस तो झाडाचे पानं तोडत असतो त्यावेळेस मोठ्या उत्साहाने आनंदाने गाणे म्हणत तो झाडाचे पानं तोडत असतो. मग ते गाणे सुद्धा एक जवळ असलेला मछुआरा ऐकतो. मछुआरा सुद्धा म्हणतो, अरे हा तर या गावातील महादारिद्री आहे आणि झाडाचे पानं का तोडत असेल व आज तर खूप उत्साही दिसत आहे, खूप आनंदी दिसत आहे, याला काय झालं? मग तो मछुआरा सुद्धा विचारतो, तू आज खूप आनंदी आणि उत्साही दिसतो, काय कारण आहे? मग तो महादारिद्री म्हणतो, आज माझ्या घरी भिक्षू येणार आहेत, त्यांना मी असं असं दानकर्म करणार आहे आणि दानकर्माचे असे असे फायदे असतात, असं तो मछुआराला सांगतो. मग तो मछुआरा सुद्धा त्या दानाच्या पुण्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्या महादारिद्र्याला काही पैसे देतो. मग तो महादारिद्री ते पानं घेऊन जंगलातून घराकडे जाण्यासाठी निघतो. मग रस्त्यामध्ये त्याला एक आचारी दिसतो आणि तो आचारी दिसायला खूप तेजस्वी असतो. मग तो आचारी त्या महादारिद्र्याला म्हणतो, असं मी ऐकलं आहे उद्या तुमच्या घरी भिक्षू येणार आहे जेवायला आणि माझ्या हातचा स्वयंपाक गावोगावी प्रसिद्ध आहे, जो एकदा खातो पुन्हा मलाच बोलवतो, मी तुमचा स्वयंपाक करून देऊ का? मग तो महादारिद्री म्हणतो, अरे भाऊ तुझं खरोखर सर्व काही बरोबर आहे, पण माझ्याकडे पैसे नाही तुला मजुरी म्हणून द्यायला. मग तो आचारी म्हणतो, मला पैसे नको, तुम्ही जे दानकर्म करणार आहे, तुम्ही जे भोजनदान देणार आहे त्या पुण्याचा वाटा मलाही मिळो, हीच माझी मजुरी. मग तो महादारिद्री आचार्याला म्हणतो, ठीक आहे, तुम्ही माझ्या घरी जा आणि भोजन तयार करून ठेवा. मग जो ग्रामस्थ व्यवस्थापक असतो, ज्याने सर्व भिक्षूला आमंत्रण दिलेले असते, तो सर्व भिक्षूंना सांगतो, तुम्ही काही जण ह्या घरी शंभर जा, ह्या घरी पन्नास जा, ह्या घरी दहा जा, ह्या घरी वीस जा, असं सर्व भिक्षूंना लिहिलेल्या यादीप्रमाणे व्यवस्था करतो. आणि सर्व भिक्षू व्यवस्थित घरी पोचत आहे की नाही हे तो बघत असतो. मग काही वेळानंतर हा महादारिद्री तेथे येतो आणि महादारिद्री त्या ग्रामस्थाला म्हणतो, माझ्या घरी कोणते भिक्षू येणार आहे, तुम्ही अजून मला सांगितलं नाही. मग तो व्यवस्थापक बघतो नोंदवहीमध्ये, बघतो, अरे आपण त्याचं नाव लिहिलंच नाही, याच्या नावावर कोणता भिक्षू लिहिलाच नाही, सर्व भिक्षू आपण वाटून दिले प्रत्येकाच्या घरी. मग तो ग्रामस्थ त्या महादारिद्र्याला म्हणतो, अरे तुझ्या नावावर तर कोणताच भिक्षू नाही आहे, सर्व भिक्षू आम्ही प्रत्येक घरी पाच पाच दहा दहा आपापल्या क्षमतेप्रमाणे वाटून दिले आहे. मग हे ऐकताच तो महादारिद्री जोरजोराने रडू लागतो, आक्रोश करू लागतो. मग तो महादारिद्री म्हणतो, कृपा करून माझ्यावर दया करा, तुम्ही माझं पुण्य नष्ट करू नका, मला एकच तर संधी मिळाली होती काहीतरी पुण्यकर्म करायची, काहीतरी दानकर्म करायची, आणि ती पण तुम्ही हिरावून घेत आहात. कसं पण करा, काही पण करा, पण एकतरी भिक्षू जेवू घालण्याचे भोजनदानाचं पुण्य माझ्या हातून घडू द्या. मग तो ग्रामस्थ व्यवस्थापक म्हणतो त्या महादारिद्र्याला, अरे आता कसं करा. मग तो म्हणतो, तू रडू नको, आक्रोश करू नको, वीस हजार भिक्षू आपल्या गावात आलेले आहे, आपण सर्वांच्या घरी त्यांची व्यवस्था केलेली आहे, परंतु मी सम्यक संबुद्ध यांना सुद्धा आमंत्रण दिले आहे आणि ते येण्याचे अजून बाकी आहे. भगवान बुद्ध अजून चारिका मागण्यासाठी निघाले नाहीत, अजून ते गंधकुटीतच आहे. तुझं जर पुण्य असेल प्रत्यक्ष सम्यक संबुद्धच तुझ्या घरी भोजनदानासाठी येतील, असा तो ग्रामस्थ त्या महादरिद्री याला सांगतो. व तो ग्रामस्थ म्हणतो, जा मग लवकर तू आणि भगवान बुद्धाला आमंत्रण दे. मग हे ऐकून खूप आनंदाने, खूप उत्साहाने जंगलातून तो महादरिद्री पळत सुटतो की मी आज भगवान बुद्धाला भोजनाचे आमंत्रण देतो. ह्या उत्साहाने हर्षाने भरून तो त्या जंगलातून भगवंताच्या गंधकुटीकडे तो पळत सुटतो. आणि हा महादारिद्र याच्या आधीच त्या गंधकुटीसमोर राजा, सावकार, मंत्री असे खूप श्रीमंत लोक भगवान बुद्ध यांच्या गंधकुटी समोर उभे असतात. त्यांना माहीत असते की अजून भगवान बुद्धाला कोणी आमंत्रण दिलेलं नाही. भगवंत ज्यावेळेस चारिका मागायला निघतील लगेच आपण त्यांना वंदन करून त्यांचं भिक्षापात्र हातात घेऊ. भिक्षापात्र हातात घेतलं म्हणजे भगवंतांनी भोजनदान स्वीकारण्याची अनुमती दिली. म्हणून त्या आशेने राजा, महाराजा, मंत्री, सावकार सर्व एका रांगेत उपस्थित असतात की भगवंताचं भिक्षापात्र आपण हातात घेऊ, म्हणजे आपल्या घरी भगवंत भोजनास येतील. आणि ह्या रांगेमध्ये मग तो महादारिद्री सुद्धा उभा राहतो आणि मनाशी विचार करतो, इथे ते खूप श्रीमंत लोक आहेत, साक्षात राजा आहे, भगवंत आपल्या घरी कसे येतील, माझ्या मनात तर खूप श्रद्धा आहे, ही पुण्याची वेळ माझ्या हातातून जाता कामा नाही. मी खूप श्रद्धेने उल्हासाने माझ्या पत्नीने काल मेहनत मोलमजुरी करून भोजन तयार केले आहे, भगवंताने माझ्या हातात भिक्षापात्र द्यायला हवे, असा श्रद्धायुक्त मनाने तो विचार करत असतो. मग भगवान बुद्ध त्यांच्या गंधकुटीतून बाहेर येतात आणि भगवंताला बघून राजासुद्धा इच्छा करतो की भगवंतांनी माझ्या हातात पात्र द्यायला पाहिजे, म्हणजे माझं भोजनाचं आमंत्रण स्वीकारायला पाहिजे. सावकाराला तेच वाटते, मंत्र्याला तेच वाटते. भगवंत आपल्या करुणामयी दृष्टीने सर्वीकडे बघतात, परंतु भगवान कश्यप बुद्ध त्यांचं ते पात्र त्या महादारिद्र्य यांच्या हातात देतात आणि त्या महादारिद्र्य यांच्या भोजनाचं आमंत्रण स्वीकारतात. हे सर्व पाहून ते श्रीमंत लोक सर्व चकित होऊन जातात. अरे, ह्या महादारिद्र्याची व्यवस्था नाही जेवण्याची आणि ह्या भगवान बुद्धाला काय जेवण देणार?
असे ते सर्वजण विचार करतात. मग जेव्हा ते भगवान कश्यप बुद्ध त्यांचं भिक्षापात्र त्या महादारिद्र्याच्या हातात देतात, तर ते महादारिद्री त्याला खूप आनंद होतो, त्याला खूप खुशी होते. त्याला वाटते साक्षात मी काय चक्रवर्ती राजा झालो काय, साक्षात सम्यक संबुद्ध यांनी माझ्या हातात भिक्षापात्र देऊन माझ्या घरी भोजनाचं आमंत्रण स्वीकारलं आहे. तो खूप आनंदित होतो, खूप खुश होतो. मग त्या देशाचा राजा त्या महादारिद्र्याकडे जातो आणि त्या महादारिद्र्याला म्हणतो, अरे तुझेच तर जेवणाचे लाले आहेत, तूच तर अर्ध पोट रोज जेवून झोपतो,
तू काय देणार भगवंताला भोजन?
हे पात्र मला दे, मी तुला काही सोनं हिरे मोती देईल.
मग तो महादारिद्री राजाला म्हणतो, तुम्ही तुमचं सर्व राज्य जरी दिलं मला महाराज, तरी मी हे पात्र तुम्हाला देणार नाही. भगवंतांनी माझ्या घरी भोजनाचं आमंत्रण स्वीकारलं आहे.
आज मीच सम्यक संबुद्ध यांना भोजनदान देणार आहे आणि मी आज हे पुण्य कमवणारच आहे, असं तो राजाला म्हणतो. मग राजा पण मनाशी विचार करतो, हा महादारिद्री भगवंताला काय जेवू घालेल, चला आपण बघू, जर हा व्यवस्थित जेवू घालत नसेल तर आपण आपल्या भगवंताला आपल्या महालात घेऊन जाऊ, त्यांना जेवू घालू. म्हणून तो राजासुद्धा
त्या महादारिद्री याच्या झोपडीच्या दिशेने राजा तिकडे जातो. जो
आचारी असतो तो खूप छान स्वयंपाक करून तयार ठेवतो. ते जे आचारी असतो ते इंद्रदेव असतात आणि इंद्रदेवाला सुद्धा अगोदरच माहीत असते की हा महादारिद्र भगवान कश्यप बुद्ध यांना
भोजनदान देणार आहे
आणि ते स्वयंपाकाचं पुण्य आपण आपल्या नशिबी का करू नये, म्हणून इंद्रदेवसुद्धा आचार्याचं रूप घेऊन तो स्वयंपाक तिथे बनवतात. आता ते देवाने बनवलेलं भोजन होतं.
त्या दिव्य भोजनाचा सुगंध
पूर्ण नगरीमध्ये फैलतो. हे किती सुगंधित भोजन आहे असे सर्वजण विचारतात. मग तो महादरिद्री
भगवान बुद्ध यांना त्याच्या झोपडीमध्ये एका मोठ्या आसनावर बसवतो. सम्यक संबुद्ध यांना श्रद्धायुक्त मनाने भोजनदान देतो.
भगवंत सुद्धा त्या भोजनदान दिल्यानंतर त्या महादारिद्र्याला उपदेश करतात.
उपदेश केल्यानंतर भगवान बुद्ध त्या महादारिद्र्याला मंगलकामना आणि आशीर्वाद देऊन झोपडीच्या बाहेर येतात.
आचार्याच्या रूपातील इंद्रदेव सुद्धा भगवंताच्या मागे जातात.
मग तो महादारिद्र्य सुद्धा भगवंताला सोडण्यासाठी झोपडीच्या बाहेर येतो. मग ते आचार्याच्या रूपातील इंद्रदेव आकाशाकडे बघतात.
मग तिथे असा चमत्कार होतो की ते महादरिद्री यांच्या घरामध्ये जेवढे काही भांडे असतील, हिरे माणिक मोती सोने चांदी सर्वांनी भरून जातात.
जमिनीमधून सुद्धा धन उत्पन्न होऊ लागते.
मग त्यांची जी पत्नी असते आणि दोन मुलं असतात
ते सुद्धा बघतात आश्चर्यचकित होऊन, अरे
आपलं घर भगवंत गेल्यानंतर सर्व धनाने भरून जात आहे.
त्या महादरिद्र्याची पत्नी आणि मुले सुद्धा हे आश्चर्यचकित होऊन बघत असतात. खूप सारे
त्या घरामध्ये झोपडीमध्ये ते हिरे मोती सोने उत्पन्न होते की पूर्ण झोपडी त्या हिरे मोती सोन्याने भरून जाते. मग तो महादरिद्र सुद्धा पुन्हा ज्यावेळेस झोपडीमध्ये वापस येतो तो सुद्धा बघतो,
की इतके हिरे मोती सोने आपल्या घरामध्ये उत्पन्न झालं आहे. तो महादारिद्री म्हणतो, अहो पुण्य, हे किती पुण्य आहे. भगवान सम्यक संबुद्धाला मी एकदा भोजनदान दिले,
त्या दान कर्माने माझा किती मोठा लाभ झाला,
असा तो विचार करतो. मग तो विचार करतो, या सर्व सोनं चांदी हिरे मोती याचं काय करायला पाहिजे. त्याला वाटते आपण हे राजाला सांगायला पाहिजे. मग तो एक हजार बैलगाड्यामध्ये ती सर्व धन दौलत तो गोळा करून एक हजार बैलगाड्यामध्ये ती सर्व धन दौलत भरतो आणि ती राजाच्या महालाकडे घेऊन जातो. राजाच्या महालासमोर मोठे उद्यान, मोठा बगीचा असतो. ती सर्व धन दौलत तो राजाच्या महालासमोर मोठ्या उद्यानामध्ये जमिनीवर आथरून देतो आणि सर्व गाव लोक सुद्धा पाह बघतात, अरे या महादरिद्र्याने सम्यक संबुद्धाला एक दिवस भोजनदान दिले, ह्याला किती मोठा लाभ झाला. सर्व गावकरी ते धन दौलत बघून आश्चर्यचकित होतात. राजा सुद्धा बघतो. मग राजा म्हणतो, एवढी मोठी धनराशी आपल्या राज्यात कोणाजवळ आहे का?
मग सर्व जमलेले लोक सुद्धा म्हणतात, नाही महाराज, आपल्या राज्यामध्ये एवढी धनराशी कोणाकडे नाही आहे.
ह्या महादारिद्र्याजवळ एवढी धनराशी आहे, ह्याला आपण श्रेष्ठी म्हणजे मोठा श्रीमंत सावकार बनवू, कारण सावकाराचं पदसुद्धा आपल्या राज्यात नाही आहे. आपण ह्या महादारिद्र्याला आपल्या राज्याचा सावकार बनवू.
आणि राजा त्या महादारिद्र्याला म्हणतो, हे सर्व काही धन तुला सम्यक संबुद्ध यांना भोजन दिलेल्या पुण्यप्रतापाने प्राप्त झालं आहे, हे तुझंच आहे, असं राजा तिथे जाहीर करतो. मग तो महादारिद्री राजाला म्हणतो, राजन, हे माझं धन नाही आहे, माझ्या घरात उत्पन्न झालं आहे, हे मला नको, हे तुम्हीच ठेवा. राजा खूप श्रद्धावान असतो.
राजा म्हणतो, अरे नाही, सम्यक संबुद्ध यांना दान दिलेल्या पुण्यकर्माने झाले आहे, हे तूच ठेव, आजपासून तू या नगराचा सावकार आहे. आणि तो राजा त्या महादारिद्र्याला म्हणतो,
ही महालाच्या समोरची
जागा तू घे, इथे अगोदर एक जुना सावकार राहायचा, आजपासून तू सावकार झाला, ती जागा पण तुझीच. मग तो महादारिद्री सुद्धा ती जागा घेतो. नवीन घर बांधण्यासाठी ते मजूर लावतो तो खोदण्यासाठी. पण त्या मजुरांना खोदता खोदता तिथे खूप मोठमोठे धनाचे हंडे सापडतात. त्या हंड्यामध्ये सोन्याच्या जे शिक्के असतात ते भरलेले असतात. चांद सोने चांदी हिरे मोती ह्याने ते हंडे भरलेले असतात. मग तो पुन्हा राजाला सांगतो, हे राजन बघा,
तुम्ही मला दिलेल्या या जागेत धनाचे मोठमोठे हंडे सापडले आहेत.
ही जागा तर माझी नव्हती, तुम्ही दिली, म्हणून हे धनाचे हंडे तुम्ही घ्या. मग राजा म्हणतो, अरे ही जागा मी तुला दिली आहे आणि हे सोन्याचे हंडे पण तुझेच आहे, हे तुझं पुण्य आहे म्हणून तुला हे सोन्याचे हंडे सुद्धा मिळालेले आहे,
असे राजा त्या महादारिद्र्याला सांगतो.
अशा प्रकारे हा महादारिद्री खूप मोठ्या धनाचा लाभी होतो, खूप मोठ्या पुण्याचा लाभी होतो.
अशा प्रकारे मग तो नेहमीच भगवान बुद्ध आणि भिक्खू संघ यांना आपल्या घरी भोजनास बोलवतो, त्यांची सेवा करतो. मग तो नेहमीच असंच पुण्यकर्म करत करत शेवटी मृत्यूला प्राप्त होतो आणि मृत्यूनंतर तो
स्वर्गलोकात जन्म घेतो.
मग तो कधी
खूप श्रीमंत धनी कुटुंबात जन्म घेतो, तर कधी स्वर्गलोकात जन्म घेतो, तर कधी देवलोकात जन्म घेतो. असे खूप छान छान ठिकाणी तो जन्म घेत असतो त्याच्या दानाच्या प्रभावाने, पुण्याच्या बलाने. असा तो एक बुद्धांतर खूप कल्प जन्म घेत असतो.
मग त्यांचा शेवटचा जन्म होतो पंडित सेरवत्तू म्हणून आपल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या काळात व तेव्हाच ते वयाच्या फक्त सातव्या वर्षी अरहंत होऊन परिनिर्वाणास प्राप्त होतात. ते आपण दुसऱ्या भागामध्ये बघणार आहोत. ही धम्मपदाची कथा ऐकणाऱ्या प्रत्येक उपासक तथा उपासिका तसेच श्रवण करणाऱ्या प्रत्येक श्रोतागणांचं भगवान बुद्धाच्या प्रतापानं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रकाशित हो, सर्वांना निर्वाणाचा मार्ग मिळो, सर्वांची दुःखातून मुक्ती हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. साधू साधू साधू.
नमो बुद्धाय.